प्रेक्षक हो नमस्कार. Marathi all update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दोन जोडी जायफळ इथे ठेवा, पैसा पाण्यासारखा येईल. मित्रांनो, अनेक छोटे छोटे उपाय आपण नेहमीच श्रीमंत होण्यासाठी, धनवान होण्यासाठी करत असतो, पण बऱ्याचदा हे उपाय आपल्याला कामी येत नाहीत किंवा मग आपण केलेले असे हे तोडगे आपल्याला प्रगतीपथावर योग्य वाट दाखवत नाहीत. तर त्या पाठीमागचं कारण असतं आपण विश्वासानं न करणं. शास्त्रात सांगितलं गेलंय, विश्वास ठेवणं न ठेवणं प्रत्येकाची गोष्ट जरी असली तरी आपण एखादी गोष्ट विश्वासानं केली तर निश्चित रूपानं त्याची फळं मिळतात. त्यामुळे तुम्ही केलेले उपाय हे प्रभावी तेव्हाच होतात जेव्हा तुम्ही विश्वासाने कराल. तर आजच्या भागात आपण जायफळाने करायचे उपाय बघणार आहोत. खरं तर जायफळ याला तंत्रशास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. जायफळ ही एक अत्यंत सक्षम आणि प्रभावी परिणामकारक तांत्रिक वस्तू म्हणून मानली जाते. स्वयंपाकघरात जायफळ मसाल्याचे पदार्थ म्हणूनही वापरला जातो. जर तुम्हाला सतत व्यापारामध्ये हानी होत असेल तर व्यापाराच्या ठिकाणी एक जोडी जायफळ तुम्ही ठेवा, त्याच्यामुळे निश्चित रूपाने तुम्हाला शुभ परिणाम पाहायला मिळतील. जर तुमचा पैसा अडकला असेल, व्यापारात हानी होत असेल, उधारी भरपूर असेल तर ही जायफळाची जोडी ठेवल्यानं तुरंत तुमची देणी वसूल होतील. जर तुम्हाला सतत वेगवेगळी स्वप्न पडत असतील, सतत घाबरत असाल, तंत्राची बाधा झाली असेल किंवा सतत वेडसरपणासारखा बाधा झालेल्या व्यक्तीसारखा वागत असाल तर झोपताना डोक्याशी एक जायफळ ठेवा, ज्यामुळे स्वप्नात घाबरणं, तंत्रबाधा किंवा मग सतत घाबरणं, भीती, नैराश्य या सगळ्या गोष्टींना जायफळ आपल्यामध्ये आकर्षित करून घेतं आणि व्यक्तीला आराम देतं. जायफळाला पितळेच्या तांब्यामध्ये भरून वडाच्या झाडाखाली जर पुरलं तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होते. अर्थात ही मनोकामना वडाच्या झाडामध्ये असणाऱ्या अदृश्य शक्तींनी पूर्ण केलेली असते. जायफळाला तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ते जर तुम्ही वडाच्या झाडाखाली पुरलं आणि तुमची इच्छा म्हणलीत, जसं की माझं लग्न लवकर होऊ देत, नोकरी लागू देत, तर ही इच्छा तुरंत त्या वडाच्या झाडाच्या अदृश्य शक्तीमार्फत पूर्ण केली जाते. त्यानंतर जायफळ उगाळून वशीकरणासाठी सुद्धा वापरलं जातं. जायफळ आणि हळदी कुंड यांची माळ जर गाईला बांधली तर सर्व प्रकारचे रोग नष्ट होतात आणि मानसिक आजार नष्ट होतात. कर्ज असेल तर कर्जातून देखील मुक्ती मिळते. दोन जायफळ चोवीस तास जर तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये पुरलं आणि नंतर काढून ते तुमच्या पर्समध्ये ठेवलं तर निश्चित रूपाने तुमची पैशाची आवक वाढते. जिथे जाईल तिथे तुमचं नाव होतं, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळतं. तर अत्यंत साधे सोपे हे जायफळाचे उपाय आहेत, करून बघा आणि हे कसे वाटले आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन तोडग्यांसाठी marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.